रास्तभाव दुकानदार संघटनेच्या अध्यक्षपदी माधव वाघ. नमस्कार, आपण बघत आहात न्युज 24 महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य रेशन व केरोसिन दुकानदार संघटनेच्या Chakur तालुका अध्यक्षपदी दुकानदार माधव वाघ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. ही निवडीची बैठक शासकीय विश्रामगृह येथे जिल्हाध्यक्ष ज्ञानोबा जरीपटके यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत माधव वाघ यांची निवड झाल्याचे जाहीर केले. उर्वरित पदाधिकाऱ्यांमध्ये उपाध्यक्ष विष्णुकांत तिकटे, सचिव नामदेव बडे, कोषाध्यक्ष नानासाहेब धनशेट्टे, सदस्य अनिल आलमले, उत्तमराव पाटील, बब्रुवान केसाळे, सावनाजी वागलगावे, बंडू खांडेकर, तातेराव राठोड, एकबाल पठाण, भुजंग नाईकवाडे, सतीश जाधव, नबीसाब कुरेशी आदीची निवड याप्रसंगी करण्यात आली. या प्रसंगी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या बैठकीला जिल्हा सचिव सुरेश कांबळे यांच्यासह Chakur तालुक्यातील रास्तभाव दुकानदार उपस्थित होते. या निवडीबद्दल वाघ यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. न्युज 24 महाराष्ट्रासाठी सतीश चंदेल, लातूर.